आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बारामती लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे उद्या गुरुवार 18 एप्रिल 2024 रोजी पुण्यामध्ये निवडणूक अर्ज भरणार असून सासवडमध्ये सकाळी 9 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आम आदमी पार्टी तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहून पुण्यामध्ये सुप्रियाताई सुळे यांचा फॉर्म भरणार आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे यांनी केले आहे. यावेळी कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, बळवंतराव गरुड, नारायण भिंताडे, महेश किरवे, मनोहर तात्या जगताप, आरिफ आतार, सिराजभाई झेंडे सर याचबरोबर सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
उद्या वार गुरुवार दिनांक 18 रोजी सकाळी 9 वाजता शिवतीर्थ येथे आपल्या लाडक्या महासंसदरत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांचा फॉर्म भरण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे, त्यामध्ये सर्व पक्षी, काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आहे व आम आदमी पक्ष, या सर्वच पक्षांची सर्व लोकांनी सर्व का याच्यामध्ये आमदार साहेब संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या या सर्वच पक्षाच्या प्रमुख अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बहुसंख्येने पुणे येथे हा फॉर्म भरण्यासाठी जायचं आहे. त्यासाठी आपण उद्या सकाळी 9 वाजता सासवड येथे शिवतीर्थ येथे सर्वांनी बहुसंख्येने, त्यामध्ये तरुण वर्ग असेल, महिला, पुरुष, ज्येष्ठ वर्ग, सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी स्वतःच्या गाड्या घेऊन बहुसंख्येने तिथे उपस्थित राहण्यासाठी जायचं आहे. तरी सर्वांनी आजच सर्वांना निरोप देऊन जास्तीत जास्त लोक कशी येतील याची काळजी घेऊन जास्तीत जास्त लोकांनी तिथे उपस्थित राहावे. जाताना आपल्याला शिवतीर्थामध्ये जमून श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून त्यांना वंदन करून निघायचं आहे. तरी सर्वांनी वेळेवरती उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.